नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या वडगाव हवेली 3 लाखाच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर तुम्हाला माहिती आहे, बकासूरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस इथला लखनसोबत. ही टॉपची जोडी, पेडगाव हिंदकेसरी एक नंबर झालेली ही जोडी आज पुन्हा एकदा आपल्याला गट क्रमांक 16मध्ये पलताना दिसली. सुट्टा निकाल घेतलेला आहे, तुफान स्पीड लागलेला आहे. तर नक्कीच ही जोडी दावेदार आहे एक नंबरसाठी. तर सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वर, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वर बकासूर आणि लखनची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. मधूनच आहे, त्यामुळे खूपच चान्सेस आहेत या गाडीला. मित्रांनो, टोटल 53 गाड्या आहेत आणि पहिल्या ज्या 5 सेमी आहेत ते 7ने पलतील आणि शेवटचे 3 सेमी आहेत ते 6ने पलतील. असे टोटल 8 सेमी आहेत. तर भावांनो, पहिल्या सेमीमध्येच आपल्या बकासूर लखनची गाडी आलेली आहे. तर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वर. तर सेमी 1साठी बकासूर लखनला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.